अजितदादा मुख्यमंत्री व्हावे यासाठी बारामतीच्या मांढरे कुटुंबाने गौरी गणपतीला साकडे घातले आणि गौराई सजावटीसाठी राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजनेची थीम साकारली. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये देऊन महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न या योजनेतून राज्य सरकारने केला आहे. हा विचार मनात घेऊन मांढरे कुटुंबियांनी लाडकी बहीण योजनेची थीम साकारली आहे. या नयनरम्य सजावटीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लाडकी बहीण औक्षण करत आहेत, तर दुसरी त्यांना राखी बांधत आहे. याशिवाय शेतकऱ्यांसाठी मोफत वीज, मुलींसाठी मोफत शिक्षण आदी शासनाच्या योजनांची माहिती देणारी सजावट करण्यात आली.
थीम बरं अशी निवडली?
अजितदादांनी जी लाडकी बहीण योजना ही योजना जी अंमलात आणली आहे, ती योजना सर्व महिलांसाठी खूप लाभदायी आहे असं आम्हाला वाटलं. आणि जे महिलांना ज्या आर्थिक परिस्थिती खूप एकेकाची बिकट असते, त्यांना ह्या पैशाचा लाभ चांगला होतोय. ह्या अनुषंगाने आम्ही हे थीम उभा केली आहे. आम्ही गौरायांपुढं असं साकडं घातलं आहे की येणाऱ्या काळात अजितदादाच मुख्यमंत्री व्हावेत, असं साकडं आम्ही गौरायांना घातलं आहे.
ठेवले काय?
हीच तीच पुढं नेता आली पाहिजे ही स्कीम. सगळ्या महिलांनी असं विचार केला पाहिजे की अजित पवारांनी ही पुढं चालूच ठेवावी स्कीम, त्यांना लाभ त्यांचं त्यातून घेता आला पाहिजे, असं त्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे महिलांचं. त्याच्यातून त्यांना जे आरोग्यासाठी काय फायदा.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.